नमस्कार. आजचा आपला विषय आहे संस्कृती, संस्कृतीवाद आणि सांस्कृतिक राजकारण. याच्यावर मागे एकदा आपण थोडं वेगळं बोललो होतो, आज थोडं वेगळं बोलतो आहे. राजकीय संस्कृती हा एक दृष्टिकोन आहे आणि तो अमेरिकेत विसाव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये उदयाला आलेला दृष्टिकोन आहे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान तो प्रभावी ठरला. पॉलिटिकल कल्चर हा शब्दप्रयोग या शतक विसाव्या शतकाच्या पूर्वार्धातला. The culture of personality school असं त्या एकूण सगळ्या दृष्टिकोनाचं नाव होतं. आणि मग त्यानंतर त्या दृष्टिकोनानंतर जे जे काही आर्थिक, राजकीय, राजकारण या ज्या बाबी आहेत या सगळ्या अग्रक्रमाच्या बाबी झाल्या. परिणाम असा झाला की सामाजिक सांस्कृतिक बाबी या राजकारणाच्या नकाशावरून हळूहळू पुसल्या जाऊ लागल्या आणि त्या आज जवळजवळ त्यांचं नातं राजकारणाशी तुटून गेलेलं आहे, राजकीय पक्षांशी तुटून गेलेलं आहे. त्यामुळे समाजकारण वेगळं आणि राजकारण वेगळं हे जे चित्र आज दोन टोकाचं उभं झालेलं आहे, असं मुळात कधी नसतं, पण हे झालेलं आहे. आणि या दृष्टिकोनाचं जे मूळ होतं ते रॅशनल चॉईस थिअरीमध्ये आहे. म्हणजे ज्याच्यामधून पलीकडे जग उपयोगितावादाच्या प्रभावाखाली आणलं गेलं आणि व्यक्तीने अधिकाधिक लाभ, नफा हा कमीत कमी वेळात, कमीत कमी श्रमात, कमीत कमी लागवड लागण त्याच्यात करून करून घेणे आणि तो सतत वाढवत राहणे हेच फक्त व्यक्तीच्या हिताचं असल्याचा एकूण सगळा दृष्टिकोन त्यातून जो आला आणि ती व्यवस्था आणि तो प्रचार आज सर्वाधिक त्यांनी टोक गाठलेला आहे. पण या दृष्टिकोनाने मानवी मनाच्या गुंतागुंतीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करत हे केल्यामुळे आज मानवी मूल्यांचं हनन जगभर सर्वत्र जे होताना दिसतं आहे त्याचं कारण ही जी फारकत झालेली आहे या दृष्टिकोनामुळे, त्याच्यामध्ये त्याचं कारण आहे. म्हणजे आदर्श राज्यातून कवीला हद्दपार करणारा प्लेटो हा देखील राज्य जे आहे ते त्यात अंतर्भूत मानवी स्वभावाने तयार होत नाही आणि केवळ दगड धोंड्याने बनते असंही नाही, अशाच आशयाचं विवेचन करतो. त्याचा काय अर्थ आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे केवळ दगड धोंडे म्हणजे भौतिक जग, केवळ भौतिक संपत्ती निर्माणाच्या आधारावरती राज्य हे आदर्श राज्य होत नाही. हे आदर्श राज्याच्या पुरस्कर्त्या प्लेटोला सुद्धा म्हणायचं आहे.
कारण संस्कृती ही समाज, व्यक्ती यांचा अंगभूत आणि अविभाज्य भाग आहे. ती विशिष्ट संस्कृती, विशिष्ट धर्म म्हणजे संस्कृती म्हणजे संस्कृती नाही, हा प्रचार आहे. व्यक्तीचा माणूस ही संस्कृती करते. मूल्य, श्रद्धा, निकष, ज्यातून चांगल्या वाईटाचा विवेक, सत्य असत्याचा विवेक, याच्या आधारावर माणसाचं जे वर्तन ठरतं, समाजाला संस्कृती ही मानवी चेहरा प्रदान करते. आणि सामाजिक विकासामध्ये, मानवी समाजाच्या प्रगतीमध्ये, भौतिक प्रगतीमध्ये सुद्धा तिचा वाटा हा नेहमीच महत्त्वाचा असतो. तो आज आपण पूर्णपणे नाकारलेला आहे. त्यामुळे ती अमानवी चेहऱ्याची झालेली आहे, मानवी मूल्यविहीन होत चाललेली आहे. याचा अर्थ असा आहे की त्यामुळे ना राजकारण हे कधी निरपेक्ष असते, ना राजकारण हे कधी संस्कृती निरपेक्ष असते, ना संस्कृती कधी राजकारण निरपेक्ष असते. म्हणजे संस्कृती आणि राजकारण हे परस्परांपासून वेगळे करता येत नाहीत. आणि हे ग्रामचीनी ऐंशी वर्षापूर्वी सांगून ठेवलं मुसोलिनीच्या फॅसिस्ट राजवटीच्या काळामध्ये. <clears throat> तरीसुद्धा आणि त्याच्याद्वारे त्यांनी <clears throat> मार्क्सवाद जो आहे त्याचा जो सिद्धांत होता अतिशय आवडता, जो आजही काही लोकांचा प्रिय सिद्धांत आहे, की संस्कृती हा आर्थिक सामाजिक संरचनेच्या पायावरचा इमला आहे. ग्रामची हे सांगतो की असं नाही आहे, संस्कृती हा इमला नाही आहे, आर्थिक सामाजिक संरचनेचा संस्कृती ही पाया आहे. इतकं दुसऱ्या टोकाचं मत ग्रामची मांडतोय हे लक्षात. तरीसुद्धा पारंपरिक मार्क्सवादी म्हणवणारे जे आहेत त्यांच्या ते पचनी ऐंशी वर्षानंतरही पडलेलं नव्हतं. खूप मोठा काळामध्ये जावा लागला. दरम्यान जगातल्या तथाकथित मूलतत्ववादी, फंडामेंटलिस्ट, उजव्या राईटिस्ट समजल्या जाणाऱ्या जगातल्या, आपल्या देशातल्या फक्त नव्हे जगातल्या शक्तींनी त्यांच्या राजकारणाचा पाया संस्कृती हा केला. डाव्यांच्या दृष्टीने मात्र त्यावेळेला संस्कृती ही नगण्य किंवा लक्ष न देण्याची बाब होती. ज्या काळात ते संस्कृती ज्या पायावर उजवं राजकारण जगभर उभं होत होतं, ज्या देशातही उभं होत होतं. आणि आजही डावे डाव्यांमध्ये पुरेसे संस्कृती साक्षर लोक नाही आहेत, पण होऊ पाहतायत हे महत्त्वाचं आहे. भाषा, भाषाविज्ञान, संस्कृती समीक्षा, साहित्य, संस्कृती, संस्कृती विज्ञान आणि वर्तनवादी आणि सामाजिक शास्त्र, बिहेवियरल सायन्सेस आणि सोशल सायन्सेस यांच्या संयोगातून उद्भवलेला हा गेल्या शतकातला जो नवबोध आहे हा मार्क्सवादाला सांस्कृतिक आणि मानवी चेहरा प्रदान करत गेलेला आहे. पण ही नवमार्क्सवादी मांडणी देखील पारंपरिक मार्क्सवाद्यांच्या पचनी काल परवापर्यंत मुळीच पडत नव्हती. शास्त्रीय मार्क्सवादाच्या पलीकडे ही मंडळी सरकत नव्हती, पक्ष सरकत नव्हते, पक्ष आजही सरकत नाही आहेत आणि त्यामुळे ते लोकांपासून पूर्णतः तुटत गेले आणि नामशेष होत गेले आहेत. गेल्या तीन दशकांपासून बदललेल्या जगानंतर आज मात्र तथाकथित डाव्यांना, मार्क्सवाद्यांना गेल्या साधारण पंधरा वीस वर्षापासून याचं आता महत्त्व, आम्ही हे जे म्हणतो आहे सतत, त्याचं पटू लागलेलं आहे महत्त्व. राजकारणाची सांस्कृतिक पायावर उभारणी केल्याशिवाय जनतेशी आपली नाळ जुळू शकत नाही हे लक्षात यायला त्यांची जनतेची नाळ आधी पूर्णपणे तुटावी लागली. त्याच्यानंतर आता हा नवबोध त्यांना स्वीकारार्ह वाटू लागलेला आहे. त्यांना म्हणजे त्यांच्या पक्षांना वाटू लागला आहे की नाही हा अजूनही शंकेचाच भाग आहे. पक्ष चौकटीत तो अजूनही फारसा मान्य होतो आहे असंही नाही आहे. पण संस्कृतीवाद हा आता त्यामुळे फक्त उजव्या राजकारणाची मांडणी करणारी विचारसरणी उरलेली नाही, जगभरच उरलेली नाही. उजवे आणि डावे हे आता एकाच संस्कृतीवादी विचारसरणीच्या दोन बाजू झाल्या आहेत, हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे, विशेषतः डाव्यांनी. उजव्यांनी ते आधीच समजून घेतलं, त्यामुळे सगळ्या जगभर उजव्या सत्तांचा जो उजय डाव्यांचा पाडाव करून होत गेला आहे त्याची कारणं याच्यातही आहेत. सांस्कृतिक परंपरेमध्ये सुद्धा जे काही प्रागतिक असतं, कल्याणकारी असतं, मानवाधिकारी असतं, अशा काही मूल्यप्रणाली असतात, विचारसरणी असतात, दर्शनं असतात, तत्त्वज्ञान असतात, त्या सगळ्यांचा काल परवापर्यंत उपहास ज्यांनी केला त्यांना त्यांनी बुर्जुवाच ठरवलं होतं. त्यांच्याशी संबंधच येऊ दिला नाही आपला वैचारिक, बौद्धिक, सांस्कृतिक पातळीवरती. जो काही संबंध आणला तो कलेने आणला, चित्रपटांनी आणला, कलावंतांनी आणला, लेखकांनी आणला, लेखक संघटनांनी आणला, त्यांच्याही चित्रपटांनी आणला, गीतांनी आणला, चित्रांनी आणला, परंतु पक्षीय चौकटीमध्ये त्याला कधीच मान्यता त्या त्या पक्षांनी दिलेली नाही, डाव्या पक्षांनी. परंतु आधुनिक संस्कृती बोधामुळे आता त्यांनाही संस्कृतीवाद ही विचारसरणी नगण्य म्हणून निकालात काढण्याची बाब नाही, सोय तर मुळीच नाही, हे लक्षात येऊ लागलं आहे. बेटर लेट दॅन नेव्हर, उशिरा का होईना पण हे लक्षात येतं, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे उजवं राजकारण आणि डावं राजकारण हे संस्कृतीवादाच्या संबंधामध्ये आता एकाच पातळीवर येऊन उभं आहे. आता सर्व हारा वर्ग हा सर्व काही हारलेला नसतो, तर त्याच्याजवळ त्याची संस्कृती असते आणि तेच त्याचं राजकारण असतं. हे ग्रामची जे ऐंशी वर्षापूर्वी सांगत होता त्याचं महत्त्व आता पटायला लागलेलं आहे. कारण आंतरराष्ट्रीय बहुराष्ट्रीय अशा कंपन्यांच्या बाजाराच्या साम्राज्यवादांनी आज संपूर्ण जगाची जी पकड घेतली आहे, ते जे मानगुटीवर भूत बसलेलं आहे, तथाकथित बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या मार्फत होणारा विकास म्हणजेच विकासाचं, आणि ज्यांनी सांस्कृतिक विकास, संस्कृती आधारित विकास गिळंकृत केलेला आहे, म्हणजे स्थानिक भाषा, साहित्य, संस्कृती, कला कौशल्य, कारागिरी, हस्तोद्योग, कुटीरोद्योग, त्या सगळ्यांना मजूर करून टाकलेलं आहे. हे जे सगळं जगाचं, राष्ट्राचं, व्यक्तीचं अर्थकारणच ज्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या जगाने ताब्यात घेतलं, त्यांनी माध्यम उद्योगामार्फत सांस्कृतिक साम्राज्यवाद सुद्धा मजबूत केलेला आहे. माध्यमांमधून चालणाऱ्या मालिका आणि वृत्तांमधून सुद्धा पेरला जाणारा आशय किंवा दाखवली जाणारी वृत्तांची केली जाणारी निवड जी आहे, ही आंतरराष्ट्रीय बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या बाजारवादाला पोषक अशाच प्रतिमा निर्माण करून केली जाते. आणि उजव्या राजकारणाला अधिकाधिक सर्वाधिक बळ जगभर त्यातून जे दिलं जातं, याचा खूप मोठ्या प्रमाणावर अभ्यास झालेला आहे. त्याच्यापर्यंत आपण पोचत नाही, तो अभ्यास आपल्या पायाने चालत आपल्यापर्यंत येऊ शकत नाही आहे. संवाद माध्यमांचे तज्ज्ञ अभ्यासक हे गेल्या अर्ध दशकापासून, एकोणीसशे सत्तरपासूनच हे सगळं सांगतायत जगभर, आणि युनेस्कोच्या युनोच्या पातळीवर सुद्धा सांगतायत. आणि आज जे जग निर्माण झालेलं आहे ते तसं होणार आहे याचं भाकीत एकोणीसशे सत्तरपासून ते करतायत, जे आज पूर्णत्वाला ते जग कळसाला पोचलेलं आहे.
आणि त्याच सुमाराला प्रबळ मार्क्सवादी केंद्र जगातली जी होती त्याला उतरती कळा पण लागलेली आहे. आता त्यांनाही आपल्या राजकारणाची फेरमांडणी संस्कृतीवादाच्या अंगाने करण्याची गरज भासू लागलेली आहे. माझा प्रस्तुत लेखकाचा श्रीपाद भालचंद्र जोशींचा एक ग्रंथ आहे, जागतिकीकरण, संवाद माध्यमे आणि फेरमांडणीचे नवे आव्हान. वासुदेव मुलाटे यांच्या औरंगाबादच्या स्वरूप प्रकाशनाने तो प्रकाशित केलेला आहे. आणि या ग्रंथाच्या लेखनातून ही आता जे सगळं म्हणतोय ती मांडणी आलेली आहे. ज्याला त्याच्यामध्ये रुची असेल त्यांनी हा ग्रंथ मिळवून सविस्तर नीट विस्तृत वाचावा. खरं तर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये त्याच्या आसपास सांस्कृतिक राजकारण अथवा संस्कृतीवाद या संज्ञा तेव्हा उदयाला आल्या नव्हत्या, तरीसुद्धा परिवर्तनाचे अनेक संघर्ष, चळवळी प्रभावी, ज्यात महाराष्ट्राचा उल्लेख करायचा झाला तर प्रामुख्याने संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, दलित मुक्ती लढा, दलित साहित्य, दलित पॅन्थर, नामांतराची चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ, पर्यावरण रक्षणाच्या शाश्वत चिरंजीवी विकासाच्या चळवळी, भारतीय भाषांच्या अस्मितेच्या चळवळी, अशा विविध चळवळी या मुळातच संस्कृती संघर्षाच्या, सांस्कृतिक राजकारणातून परिवर्तन आणण्यासाठीच्या चळवळी होत्या. त्या बहुतांश डाव्या अथवा पुरोगामी विचारांच्याच मंडळींनी उभ्या केलेल्या होत्या. मात्र त्या पारंपरिक डाव्या पक्ष पुरस्कृत नव्हत्या किंवा पक्षांच्या नव्हत्या किंवा या मंडळींनी सुद्धा त्या पक्षांच्या ताब्यात दिलेल्या नव्हत्या आणि जाऊ पण दिलेल्या नव्हत्या. मात्र डाव्या पुरोगामी राजकारणाला त्यांनी बळ दिलं होतं. त्या डाव्या पक्षांच्या संस्कृती बोधाने घडवलेल्या सांस्कृतिक राजकारणाच्या चळवळी नव्हत्या. पुढे जागतिकीकरणातून आलेल्या अर्थकारण आणि सांस्कृतिक राजकारणाच्या एकूण संदर्भामध्ये माध्यमांच्या मार्फत बाजाराने जो सांस्कृतिक साम्राज्यवाद जगभर पोचवला त्यातून उजव्या शक्तीच्या पारंपरिक सांस्कृतिक भूमिकांना अधिकचं बळ मिळत गेलं आणि प्रागतिक सांस्कृतिक भूमिका ज्या आहेत धर्मातल्या, दर्शनातल्या, तत्त्वज्ञानातल्या, संस्कृतीतल्या, या पराभूत होत गेल्या आणि धर्माला कडवळ, संस्कृतीला अतिरेकी, अविवेकी, असांस्कृतिक असं वळण लागत गेलं.
आणि त्या रेट्याखाली ज्या चळवळींचा मी उल्लेख केला संस्कृती संघर्षाच्या, या क्षीण होत होत जवळजवळ दिसेनाशा आणि नाहीशा झाल्या. कारण त्यांचं प्रभावी असणं, त्यांचं प्रभावी दिसणं, ते दाखवलं जाणं माध्यमांमधून हे जागतिक बाजाराच्या हिताचं आणि बाजार पुरस्कृत सत्तांच्या हिताचं उरलं नव्हतं, त्यांच्या अहिताचं झालं होतं. म्हणून ते या सगळ्या चळवळींना शत्रुवत मानायला लागले, विकास विरोधी मानायला लागले, राष्ट्रद्रोही ठरवायला लागले. हे जगभरची स्थिती आहे. राजकारण ही मानवी समाजांतर्गतच विकसित होत आलेली सामाजिक सांस्कृतिकच कृती असते, ती काही वेगळी नसते. समाजात वरतून ओतलं जात नाही राजकारण, समाजातून घडतं राजकारण. समाज जसा असेल, व्यक्ती जशी असेल, त्या व्यक्तींची मूल्य, नीतिमत्ता, आदर्श हे किती मानवी आहेत आणि किती अमानवी आहेत यावर राजकारण आकार घेत असतं. बाजाराच्या हेतासाठी ती अधिकाधिक अविवेकी, असहिष्णू आणि अमानवी केली गेलेली आहेत. संस्कृती खूप व्यापक संज्ञा आहे. ग्रामीण, नागरी, श्रद्धा, मूल्य, निकष, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, धर्म, अर्थ, कला, व्यापार, मनोरंजन, बुद्धिमत्ता, बुद्धिरंजन, उद्योजकता, खाद्यसंस्कृती, राजकारण, शासन, प्रशासन अशा कितीतरी आणि सगळ्याच बाबी ज्या आहेत या मुळामध्ये संस्कृतीचाच अपरिहार्य भाग असतात. संस्कृती ही अशाच अनेक उपसंस्कृत्यांचीच मिळून तयार होत असते. संस्कृती नावाची कुठली वेगळी गोष्ट अस्तित्वात नसते, उपसंस्कृत्या असतात, त्यांची मिळून ही तयार होते. त्यामुळे सगळ्या उपसंस्कृत्यांना समान संस्कृत सांस्कृतिक दर्जा देणं, त्यांचा समान आदर करणं, त्या समान पातळीवरती टिकवणं ही सहिष्णुता महत्त्वाची आहे राज्यासाठी. आणि राज्य संस्था ती गमावून बसू इच्छिते बाजारहितासाठी, कारण राज्यसत्ता बाजारहितातून येते आज, लोकहित जपण्यातून नाही येत आहे. लोकहित हे फक्त राजकीय सत्ता निर्माण होईल इतपत जनमत तयार करून मतदान करून घेण्यापुरतं वापरायचं साधन राहिलेलं आहे. त्यामुळे जीवनाची सगळी जी क्षेत्र आहेत ही त्या त्या संस्कृतीमधील राजकीय विवेक अथवा अविवेक याच्याच आधारे निर्माण होत असतात. तशी धोरणं, कायदे, नियम, अंमलबजावणी यांनीच नियंत्रित आणि प्रभावित होत असतात.
जगभरामध्ये संस्कृतीचे आयाम ठिकठिकाणी वेगवेगळे असू शकतात, परंतु इष्टवृत्तींना जगभरच अनिष्ट वृत्तींशी संघर्ष हा करावा लागतो. ही इष्ट अनिष्टता सांस्कृतिक निकषांवरच शेवटी ठरत असते. त्याचे आधार काय असतात? लोकश्रद्धा, लोकपरंपरा, लोकजाणीव, लोकमान्यता, लोकभाषा, लोकभूषा, लोक आहार हेच असतात. त्याला आकार देणारे जे मतनेते, ओपिनियन लीडर्स, ज्यांचं ऐकून लोक काय निर्णय घ्यायचे काय नाही हे ठरवू शकतात, त्यांना ओपिनियन लीडर्स म्हणतात. हे कोणत्याही बाजूचे असले तरी ते प्रतिनिधित्व आणि रक्षण कशाचं करतात? संस्कृतीचंच करतात. त्यांना वाटणारी संस्कृती अपसंस्कृती, अविवेकी संस्कृती, अविचारी संस्कृती असली तरीही त्याचंच करतात. करतात कशाचं? शेवटी संस्कृतीचं. त्यामुळे आधुनिक विकासाच्या आर्थिक प्रक्रियेमध्ये जे बदल घडतात त्याचा पहिला बळी, कारण आधुनिक विकासाची प्रक्रिया ही बहुराष्ट्रीय कंपन्या, आंतरराष्ट्रीय बहुराष्ट्रीय कंपन्या आणि त्यांच्याशी संलग्न असलेल्या, त्यांच्यासोबत असलेल्या किंवा त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून अर्थकारण करणाऱ्या देशी कंपन्या, हे दोन्ही एकच झाले. त्यांचा चेहरा एकच, त्यांची आर्थिक प्रक्रिया एकच. याच्यात जो बळी जातो तो पहिला बळी स्थानिक भाषांचा जातो, भाषेच्या निमित्ताने संस्कृतीचा जातो. आणि गेल्या दशक शतकभरामध्ये अनेक संशोधनांनी, सर्वेक्षणांनी हे सिद्धही केलेलं आहे. कारण सारे बदल हे शेवटी सांस्कृतिक बदल असतात, ते संस्कृतीतच घडत असतात आणि संस्कृतीच ते घडवत असते. याला जेव्हा वाईट शासन प्रशासनाकडून सत्तेच्या, वर्चस्वाच्या, अहंभावाच्या, गर्वाच्या, मीपणाच्या राजकारणाद्वारे इजा पोहोचते तेव्हा मानवी अधिकार, मानवाधिकार, मानवी मूल्य, मूलभूत स्वातंत्र्य, कायद्याचं राज्य, सहिष्णुता, राज्याची धर्मनिरपेक्षता, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे धोक्यात येतं त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेला. अशा वेळी या बाबी ही सांस्कृतिक मूल्य किती महत्त्वाची असतात हे प्रकर्षाने जाणवतं. यालाच हे जे राजकारण असतं या बाबींचा पराभव करून आलेलं ते असांस्कृतिक राजकारण. कोणतीही राजकीय व्यवस्था जाणून घ्यायची तर त्यातलं राजकारण आणि संस्कृती यांचं नातं जाणून घेता येणं अत्यंत आवश्यक आहे. राजकारण हे शेवटी विशिष्ट बाजूनी समाजाचं नियंत्रण करणारी ताकद कमावणे म्हणजे राजकारण.
एखादी विशिष्ट सांस्कृतिक विचारसरणी लोकजाणीव, लोकमत घडवण्यासाठी महत्त्वाची ठरते. याचा अर्थ वेगवेगळ्या विचारसरणी देखील ठरू शकतात. मग त्या तसा विचार का करत नाहीत? त्या का हतबल होऊन बसलेल्या असतात? कारण त्यांचा संस्कृतीशी, संस्कृतीच्या तळपातळीशी संबंध तुटलेला असतो. त्यामुळे ती हतबलता त्यांच्या वाट्याला येते. यासाठी जनमत निर्मिती करावी लागते आणि ती कोण किती प्रभावीरित्या करतो यावरती ते अवलंबून असतं. आणि ती प्रभावीरित्या करणाऱ्या माध्यमांवर मालकी कोणाची याच्यावरती तो प्रभाव कसा, ही खरी निर्णायक बाब आहे. सध्या जगभर ही मालकी ही उजव्या विचारसरणीला पुरस्कृत करणाऱ्या माध्यम मालकांची आहे, कारण त्यांचे हितसंबंध हे नफ्यामध्ये आहेत आणि ते सुरक्षित राखण्यासाठी त्यांच्या नफ्याला लाभदायक कायदे करणारी अशी सत्ता आणणे राजकीय हे त्यांचं उद्दिष्ट असतं. आता या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दशकांपासून प्रत्यक्ष कृतीपर पातळीवर आता सांस्कृतिक राजकारणाचं महत्त्व आणि स्थान जाणून घेणं हे ज्यांना कधीच गरजेचं वाटलं नाही त्यांनाही ते वाटू लागलेलं आहे. संस्कृती ही मुळामध्ये तटस्थ नसतेच आणि राजकारण तर नसतेच नसते. त्यामुळे राजकीय ते मुळातच सामाजिक सांस्कृतिक असतं याचं भान राखणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच राजकारण निरपेक्ष असणे हा जो एक मध्यम वर्गाचा, विचारवंतांचा, कवी लेखकांचा काहीतरी एक आवडता असा सिद्धांत असल्यासारखं त्यांना वाटतं आणि तो ते मिरवतात. आणि अनेक अभ्यासक त्या पद्धतीने आपल्याला मी तटस्थ आहे, मी राजकारणी नाही, मला राजकारणातलं काही कळत नाही, मला त्याशी काही घेणं देणं नाही, हे मोठ्या अभिमानाने सांगतात. ही राजकीय निरक्षरता जी आहे ही त्यांची सांस्कृतिक निरक्षरता आहे. आणि आपले तर तथाकथित अनेक मान्यवर लेखक विचारवंत यांना आपली तथाकथित ही जी तटस्थता, कारण ती त्यांना लाभदायक आहे, हे मोठं राजकारण आहे त्यांचं, त्यांची तटस्थता आहे, हेच मुळात मोठं राजकारण आहे. पण ती सोडवत नाही त्यांना, कारण त्याच्यातून आपले लाभ जे आहेत त्याच्यावर पाणी सोडावं लागेल याचं त्यांना भय आहे. ती जपण्यातच त्यांना आपले हितसंबंध सुरक्षित असतात असा भ्रम आहे. त्या आभासातून ते अजून बाहेर यायला तयार नाही आहेत. त्यामुळे सरकारला, प्रशासनाला जाब विचारणं तर त्यांच्या दृष्टीने हे पापच आहे जवळजवळ. असं काही करूच नाही आपण, त्यांच्या पुण्यसंचयाला बाधा येते त्याचं. पण दुर्दैवाने त्यांच्यावरही आता ही वेळ येत चालली आहे, येत असते. हे महाराष्ट्र प्रथमच प्रत्यक्षात बघतो आहे. <clears throat> हे परिवर्तन घडतं आहे, हे महाराष्ट्र घडवतं आहे. थोडक्यात त्यांना संस्कृतीचा, मूल्यांचा उद्घोष तर करायचा आहे, पण त्याला इजा पोचत असेल तर ती दूर सारण्यासाठी सांस्कृतिक राजकारणाचा भाग त्यांना व्हायचा नाही आहे. ते तुम्ही करा. श्रीपाद भालचंद्र जोशी, ज्यांना करायचं, लक्ष्मीकांत देशमुख, भरत सासणे, तुम्ही करा, आम्ही पाहू दुरून. ही अजूनही त्यांची भूमिका आहे. परंतु राजकारणाचा भाग त्यांना व्हायचं नाही इथपर्यंत ठीक आहे. पक्षीय राजकारणाचा भाग तर आम्हालाही व्हायचं नाही, कधीच होणार नाही. कोणत्याही पक्षाचे काही आम्ही थोडी कार्यकर्ते आहोत. राजकारण म्हणजे कोणताही पक्ष नव्हे. राजकारण ही मानवी जीवनाची एक सर्वोच्च नियंत्रक शक्ती आहे आणि ती शक्ती ताब्यात घेणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचे गट हे पक्ष आहेत. मुद्दा असा आहे की ही प्रक्रिया जी आहे हिच्यापासून तुम्ही कसे दूर राहू शकता? तुम्ही त्या प्रक्रियेचा भाग आहात. तुमचं चूप असणं, तटस्थ असणं हे सुद्धा प्रभावी विचारसरणीला मान्यता देणं आहे. तुमचं प्रतिकार न करणं, प्रतिरोध न करणं, जे काही चाललेलं आहे ते वाईट, अनिष्ट, अवांछित, अविवेकी, असहिष्णू असलं तरीसुद्धा मूक गिळून बसणं हे प्रस्थापित व्यवस्थेचं मूक समर्थन आहे. त्यामुळे सांस्कृतिक राजकारण जे आहे, ही सांस्कृतिक राजकारण साक्षरता ही आज या लोकांसाठी फार महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे सांस्कृतिक राजकारण म्हणजे काय, संस्कृतीवाद म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, यांचं परस्पर नातं काय, त्यांचं व्यक्तीचं, राज्यसंस्थेचं, शासन प्रशासनाचं आणि एकूण समाजातल्या विवेकाचं, मूल्यांचं नातं काय आणि स्थान काय, हे जे सगळं ठरत असतं या प्रक्रियेअंतर्गत, तिचं ज्ञान आणि बोध करून घेणं म्हणजे सांस्कृतिक साक्षरता आहे. ही वाढवली पाहिजे, शक्य तितक्या वेगाने वाढवली पाहिजे. जर जग सुंदर जग निर्माण करायचं असेल, जर जगातली भीषण कुरूपता, भय, दहशत, संहार, मानवी संहार याला जी मान्यता मिळत चाललेली आहे, युद्ध, युद्धग्रस्तता, शस्त्र, शस्त्रास्त्र उद्योग आणि प्रत्येकजण हा टोकाचा हिंसक आणि अतिरेकी बनवण्याचा जो कारखाना जगभर उघडला गेलेला आहे, हे आपोआप थांबणार नाही आहे. त्यासाठी सांस्कृतिक राजकारणाच्या हस्तक्षेपाची गरज आहे. पुन्हा आपण कधीतरी या विषयावर अधिक बोलू. धन्यवाद.